वय वर्ष अतिशय लहान आहे बरं का सुशांत तांबोळकरचं. कोल्हापूरच्या वरच्या अंगाला डोंगराजवळ गाव आहे, पण महाराष्ट्र गाजवून टाकलाय. दोन्ही भाऊ आर्मीत आहे. कुस्तीने काय दिलं? जन्माची वाकडी दिली आणि आर्मी खात्यात नोकरी दिली. जन्म दिला घरच्या मातीनं आणि सांभाळ केला मातीनं. राहायला घर नाही, कच्चाई जमीन नाही, दोन्ही पोरं आर्मीत आहेत म्हणजे वाजवा टाळ्या जरा त्यांच्यासाठी. शाबास, काय कुस्ती लागली.
हा सर एक मिनिट फक्त. सुशांत तांबोळकर हात वर करा. शिवराम दादा तले पुणे आणि राजू खान हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगट कैलासवासी
बाळासाहेब एक मिनिट थांब, थांब ना. बाळासाहेब सिकंदर भाई बाहेर बसून घ्या आता. त्याला विनंती करा सिकंदर भाईंना. सिकंदरजी या बाहेर बसवलं प्लीज.
पहिलं थांबलेलं तिथं आलंय.
जरा बाहेर बघ का बाळासाहेब, त्यांना एकदा आतमध्ये सांगा बाहेर काय खूप गर्दी आहे त्यांची. आपण पण ते पाहिलं नाही थोडं शेवटचे खुद्दे, त्यामुळे काळजी घ्या. त्यांना बाहेर सांगा किंवा एक तास सांगा त्यांना. होय बाळासाहेब, त्यांना एक तास सांगा. चला गर्दी कमी करायला विनंती आहे, गर्दी कमी करायला विनंती आहे आपली. हे कोणाची बाळासाहेब, हे कुस्ती कोणाची आहे?
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कैलासवासी विठ्ठलराव मरळ यांच्या स्मरणार्थ पैलवान नरेंद्र विठ्ठल मरळ व बंधू यांच्याकडून पंचावन्न हजार रुपये इनाम या कुस्तीला. बालाजी खरात अंकुश खरात दुसरा पुकार. बालाजी खरात अंकुश खरात पहिल्यांदा ती कुस्ती विलास चबू कामटे, दीपक कामटे, योगेश लक्ष्मण कामटे आणि सुखदेव कामटे यांच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये इनामावरती आहे. आपण चौघही इथे येऊन थांबा. चला बालाजी आणि सतीश, बालाजी आणि अंकुश खरात. अंकुशला येतो रस्ता येतो तिथून. विलासभाऊ दीपक भाऊ रस्ते येते तिथून. हा अंकुश खरात आलेला आहे. बालाजी खरात हनुमान आखाडा पहिला पुकार. बालाजी खरात हनुमान आखाडा दुसरा पुकार. बालाजी चला पटकन. राजू खान उजव्या पायाला निकॅप लावलेला, न थकता न थांबता कुस्ती करणारा पैलवान, हनुमान आखाड्याला सराव करणारा, पडू नाहीतर पाडू, आणि त्याच तोला मोलाचा हा सुशांत तांबोळकर. प्रशांतजी लोंढे आपले सहर्ष स्वागत आहे मुंबईचा शीर्षिका.
सोनाली मंडलिक आखाड्यावरती आले. जामखेड तालुक्यातली महिला कुस्तीगीर आहे कापडेवाडीची. एकवीस नॅशनल पदक आहेत बरं का, एकवीस. अहो राहायला घर नव्हतं, खचाई जमीन नव्हती, या कुस्तीनं काय दिलं दिला. जरा टाळ्या वाजवून त्या महिला कुस्तीगीरचं आपण अभिनंदन करूया. हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. सव्वाशे कोटीचा देश होता मंडळी, पण भारतीयांचा झेंडा खालीच होता. एका महिला कुस्तीगीरनं भारतीयांची शान आणि मान राखले. गीता फोगट ऑलिम्पिक मध्ये राष्ट्रकुलमध्ये भारताला पदक दिलं. राष्ट्रकुलचं.
बालाजी खरात दुसरा पुकार. लाईव्ह करणारे कनेक्शन इंटरप्ट का होतोय? बालाजी खरात दुसरा पुकार. बालाजी खरात.
सुस्वागतम सुस्वागतम. कोंढवे बुद्रुक ग्रामस्थ सर्व पैलवान मंडळींचं, पाहुणे मंडळींचं सहर्ष स्वागत करीत आहे. अनेक शतकापासून आलेला हा उत्सव आपल्याला माहित नाही हा उत्सव कुणी सुरू केला, आपल्या पूर्वजांनी, परंतु हा उत्सव गेले बावन्न वर्ष आम्हाला या उत्सवामध्ये काम करण्याची संधी मिळाली. भैरवनाथ आणि मुकदम बाबा यांची सेवा करण्याची संधी मिळाली, ते सर्व ग्रामस्थांच्या कृपेमुळे. पहिला एकोणीसशे बहात्तर साली जो आखाडा झाला त्याची वर्गणी फक्त सोळाशे रुपयाची वर्गणी होती. आज त्याचा स्वरूप एवढा मोठं झालंय की एवढा आपला गाव पंचक्रोशीमध्ये नावाजला गेलेला आहे. हा जो आखाडा आहे तो फुरसुंगीपेक्षाही मोठा आपला आखाडा झालेला आहे. पूर्वी फुरसुंगीचं नाव पहिल्या नंबरला होतं, पण आता कोंढव्याचं नाव पहिल्या नंबरला आलंय. हे सर्व श्रेय आमच्या कोंढवा बुद्रुक ग्राम.